नमस्कार, मी अनु, Annapurna Anu या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आता आपण फणसाची भाजी तर पाहिली असेल. कच्च्या फणसाची भाजी अतिशय टेस्टी अशी उत्तम अशी होते. तर आता आपण त्याच पिकलेल्या फणसाच्या आतमध्ये ज्या बिया असतात तर त्या बियांची आपण भाजी बनवणार आहोत. अगदी टेस्टी आणि अप्रतिम अशी भाजी ही आपली तयार होणार आहे. या ज्या बिया आहेत तर या बिया आपण पहिल्या प्रथम स्वच्छ अशा पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत. वाहत्या पाण्यामध्ये धुवायच्या. थोड्याशा बुळबुळीतपणा असतो यामध्ये, तर तो सर्व काढून टाकायचा आहे आणि व्यवस्थितपणे स्वच्छ आपल्याला ह्या बिया धुवून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता या पद्धतीने. आता 2-3 वेळा या बिया अशाच पाण्यातून काढायच्या आणि मग आता आपण या बिया कुकरला लावणार आहोत. तर कुकरमध्ये आपण या बिया टाकून घेऊयात. तर आता आपण या सर्व बिया कुकरमध्ये टाकलेल्या आहेत. भांड्यामध्ये शिजवल्यात तरीही चालेल, पण कुकरमध्ये 2 शिट्टीमध्येच अगदी पटकन या बिया शिजून निघतात, म्हणून मी कुकरमध्ये लावत आहे. तर आता आपण मीठ ॲड केलेलं आहे अर्धा चमचा आणि थोडीशी हळदसुद्धा आपण ॲड करणार आहोत. आता हळद आणि मीठ ॲड केलं आणि आता त्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. आता एक ग्लासभर आपण पाणी ओतायचं आहे. आपल्याकडे जेवढ्या बिया आहेत त्या बियांच्या वरती 1 इंच पाणी येईल इतपत आपल्याला यामध्ये पाणी ओतायचं आहे. आणि पाहू शकता आपण बियांमध्ये जे जर खराब बिया असतील किंवा काळपटपणा आला असेल त्या बियांना, तर त्या बियासुद्धा आपण काढून घेणार आहोत आणि काढून टाकणार आहोत ॲक्च्युली. आणि पाहू शकता आपण गॅसवरती आता कुकर लावलेला आहे. आता कुकरच्या 2 शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट पाहायची आहे. आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या आणि आता एक 5-1 मिनिटांनी आपण कुकर खोलून पाहूयात. मस्त अशा बिया या शिजलेल्या आहेत. जास्तही गरगरीत अशा शिजवायच्या नाहीत, तर अशा या पद्धतीने शिजवून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर अजून थोडा या बियांमधील कडकपणा वाढतो. तर आता गरम आहे तर तरीही मी तुम्हाला फोल काढून दाखवते. वरचं जे टरफल आहे ते टरफल काढून दाखवते आणि या बियांच्या आतील गर ॲक्च्युली मी काढून घेतलेला आहे. तर पूर्वी जेव्हा पूर्वीची बायका किंवा पूर्वीच्या महिला ज्या या पद्धतीच्या बियांच्या जेव्हा भाजी बनवायच्या तर त्यावेळी म्हणजे असं याच्यावरती वरवंटा फिरवायच्या जेणेकरून पटकन फोलं बाहेर यायची. तर आता सुरीच्या सहाय्याने आपण हे कट करून घेणार आहोत बिया. तर आता पाहू शकता कांदा, टमाटा आणि कोथिंबीर, कढीपत्ता आणि अद्रक लसूण आपण घेतलेला आहे फोडणीसाठी. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे कढईमध्ये. आता कांदे जवळजवळ 2 घ्यायचे आहेत, टमाटा 1 घ्यायचा आहे, अद्रक 1 इंच आणि लसणाच्या एक 4 पाकळ्या आणि कढीपत्ताही आपण घेतलेला आहे, पाहू शकता 15 पानं आणि कोथिंबीरही घ्यायची आहे. आता यामध्ये फोडणीला आपण जिरंसुद्धा थोडंसं टाकणार आहोत, एक अर्धा चमचा, जेणेकरून आपल्या भाजीची चव अजून छान अशी येईल. तर पहिल्या प्रथम आपण जिरं टाकून घेऊयात आणि मग आपण कढीपत्त्याची पानं ॲड करूयात. हिरवीगार ताजी ताजी अशी पानं आपण ॲड केलेली आहेत. आता जिरं आणि जी कढीपत्त्याची पानं आहेत ती छान अशी तडतडू द्यायची आहेत. आता आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करूयात, अद्रक लसूण ॲड करायचं आहे. आता आपण कांदा ॲड करून घेऊयात आणि कांदा सुद्धा चांगला गोल्डन फ्राय करून घेऊयात. अद्रक, लसूण, जिरं, कांदा आणि कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा ब्राउनिश झाला की मग त्यामध्ये आपण टमाटा ॲड करणार आहोत. आता पाहू शकता कांदा आपला बऱ्यापैकी तेलामध्ये छान असा परतून झालेला आहे. आता आपण टमाटा ॲड करूयात. कधीही कांदा भाजत असताना आपण टमाटा लगेच ॲड करायचा नाही, कारण मग कांद्याची जी भाजणी आहे तेलामध्ये तर ती स्टॉप होते. आता आपण टमाटा घातलेला आहे आणि टमाटा सुद्धा तेलामध्ये छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत टमाटा अगदी मऊ पडत नाही तोपर्यंत आपल्याला हा टमाटा ठेवून द्यायचा आहे. चवीनुसार आपण मीठ ॲड केलेलं आहे आणि लाल तिखट सुद्धा आपण चवीनुसार ॲड करायचं आहे.
आता शेंगदाण्याचं कूट आपण ॲड करत आहोत. थोडंसं सुकं खोबरं जरी तुम्ही टाकलं तरीही चालेल, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि आता शेंगदाण्याच्या ज्या बिया आहेत त्या आपण छान अशा कट करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता बारीक असे पीसेस केलेले आहेत याचे. तर हे सुद्धा आपण या बिया ज्या आहेत त्या सुद्धा आपण या तेलामध्ये परतून घेऊयात आणि सर्व छान असं वेल मिक्स करून घेऊयात. आता व्यवस्थित आपण हे सर्व परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर 1-2 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून जे लाल तिखट आहे, मीठ आहे आणि बाकीचे इन्ग्रेडियंट्स आहे ते व्यवस्थितपणे या आपल्या बियांना लागेल. आता थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठसुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे. पाहू शकता आत्ता भाजी ॲक्च्युली तयार झाल्यासारखीच आहे, पण थोडंसं आपण पाणी ॲड करायचं आहे जेणेकरून जे घातलेले साहित्य आहे त्याची चव एकजीव व्हावी आणि थोडा वेळ आपण वाफवून घ्यायची आहे ही भाजी. आपण झाकण लावून घेऊयात. एक 5 मिनिट आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. आता आपला चांगला जो बिया आहेत त्या चांगल्या शिजलेल्या आहेत. थोडेसे जर कच्चे असतील तर यावेळी तुम्ही शिजवून घेऊ शकता. आणि तयार आहे आपली मस्त अशी ही फणसाच्या बियांची भाजी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.